भारत कधीच जगाचं नेतृत्व करू शकत नाही, आम्ही सहकार्य करण्यासाठीच बनलो, अशा प्रकारचं बिनडोकपणे काँग्रेस नेते, तेही लोकसभेतील विरोधी पक्षनेते कोलंबियामध्ये परदेशात जाऊन असं वक्तव्य करणं म्हणजे खऱ्या अर्थानं भारत मातेचा फार मोठा अपमान आहे. मला हे कळत नाही की राहुल गांधी परदेशात गेल्यानंतर आपल्या देशाचा वारंवार बदनामी का करतात, अपमान का करतात? हे राजकारणच किती बालिश आहे. मला सांगायला पाहिजे की दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगाच्या पाठीवर भारत सर्व शक्तिमान, विकसित भारत अशी ओळख झालेली आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं आपल्या देशाची वाटचाल देखील चालू आहे. हे खरं आहे की राहुल गांधीच्या पूर्वजांना जे जमलं नाही ते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी करून दाखवलंय आणि हे सहन होईना म्हणून हे महाराज बाहेरच्या देशात गेल्यानंतर आपल्याच देशाविषयी गरळ वकतात, याचा मी निषेध करतो.